Hello subscribers, welcome to my new video. आता भरपूर टाइम झालाय मी व्हिडिओ नाही बनवलाय, मग आज ना एक काजूचा व्हिडिओ बनवला. आपण ना असं थोडे सारे जागा माहिती ना, काजूचे झाड आहेत, तिकडे जाणार आणि काजू शोधणार आणि थोडे सारे काजू शोधणार, विकून टाकणार आणि पैसे अर्न करणार. हे माझं फर्स्ट अटेम्प्ट आहे पैसे भेटायला ऑन my own.
हो, लवली. चल मग स्टार्ट करूया आपल्या तुझ्या व्हिडिओला.
हा.
दोन तीन पाडले इकडे. तर हे सगळे काजू जमा करणार आहे चॅम्प आणि मग त्याचे जेवढी पण मेहनत आहे काजू जमा करायची ती तुम्हाला मी पुढे दाखवेन, त्याने किती काजू जमा केलेले आहेत. तर चॅम्पने भरपूर जमा केले आहेत ना काजू तू चॅम्प? लुक यार, लुक या. तर चॅम्प इकडे काजू काढतोय, हे बघा, ट्राय करतोय तो. हा पडला बघा. अजून दोन आहेत. जरा मोठ वरती कर बेटा, काठी वरती कर काठी. हा. तर मित्रांनो, आमच्या ब्राह्मण देव मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. संध्याकाळी इकडे मस्त नाटक असणार आहे. तर आताच होम आणि चालू आहे. तर आपण आता बघा एवढ्यांचे काजू काढलेले आहेत. आता आपण पुढे चाललेलो आहोत. चॅम खूप मेहनत घेतो आहे, बोलतो येण्या जाण्याचा सगळं खर्च मी काजू जमा करूनच काढणार आहे. इन्कम जी पण येणार आहे चॅमला काजू जमा करायची, त्याची मेहनतीचे इन्कम असणार आहे. पुऱ्या डोंगरमध्ये फिरतो आहे तो. हे बघा, असे काजीचे झाडं आहेत आणि इकडे रानात जाऊन तो काजी गोळा करणार आहे पडलेले सगळे आणि मग तो विकणार आहे. तर सध्या लिनाच्या हातामध्ये आहेत, त्याने बघा एवढे जमा केलेले आहेत काजू. हे बघा याच्यामध्ये आहेत. मग तो अजून छोटे मोठे जे पण दिसतोय तो तिकडे जातो. कॅम्पला इकडे काजू दिसलाय बोलतोय, बघूया त्याचा हा पोचतोय का. वरती आहे तो, दे मी काढतो बेटा. चॅम ऐकत नाही, तोच काढू शकतो बोलतोय. काढ मग. पुढे. हा काढतो. मी टाकलं आणि चॅम दाखव का हे बघा. तो चॅम्पला अजून एक दिसलाय, बघूया चॅम्पला जमतं का काढायला. आणि चॅम्प हा मार ने पुढे. हा हे बघा, हा असंच काढ. हा तो दिसला, हा तसाच. हे बा. तर ह्या काजूखाली आपल्याला 3-4 भेटले. अंकूच्या हातात पण आहेत हे बघा. अंकू काय दाखवत आहे तिथे आहे बोलतोय अजून. हा तो बघ. पाड हलव. तो आहे तिथे, हलव जोरात. हा हा बघा. तर चॅम वर चाललाय डोंगरामध्ये. वरती आमच्या तिकडे काजी भरपूर आहे बघा. तर तिथे काय आहेत का नाही आहे ना, काजी तसे कमीच आहे. चल पुढे त्या काजीखाली जाऊया.
चल, या या काजी खाली या. हा ये ना. तर लीना आणि अंकू पण आहे. ये वरती ये. काठी घेऊन ये ना वर. काठी नको, खालीच पडलेले बघूया इथे. इथे वरवर आहे तेवढ्यावरती आपले. ह्या काठी घेऊन ये, आहे तिकडे वरवर ते काढूया. काठी घेऊन ये. पहिला त्या काजीखाली जाऊया. चॅम्पला पतेऱ्याखाली ना इकडे खूप काजी भेटायची आम्हाला. पहिले तर आम्ही ते यायचो ना, भरपूर असे पतेरा इसकायचो. पडलो असतो तर. असं इसकलं ना तर काजी. कुठे? होईल. चॅमला मिळाली. दाखव चॅम इकडे. हो, येस.
तेच दाखवत होतो.
चॅमला ती बघ एक भेटली. असे ना इकडे पतेऱ्याखाली तिथे भेटा बघ, तेव्हा तिथे आहे बघ, ते बघ. पतेरा आहे सर, पतेरा आहे सर.
हे बघ.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, या पतेऱ्याखाली. या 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 ह्याच्या खाली आहे. असं हां, ती बघ. जी काज ना पहिलीच पकडून गेली असेल ना, तर त्या काजीखाली असे आपण पतेरा इसकला ना, तर आपल्याला काठी बिटी नाही बघ. हे असे असे काजी भेटणार आहे बघा, दिसले? हे बघ, तसे पतेरा इसकायला लागतो, तर भेटणार आपल्याला ह्या काजीखाली. ज्याच्याखाली पहिलेच काजी पडून जातात ना, मग ते पतेराखाली जातात. काठीने करूया. हे बघ, इकडे पडले बघा. हा असे ना, हे बघा, तुम्हाला दाखवतो. एका बाजूला दोन आहेत बघा. ही एक काज आहे, हे बघा, दोन नाही, तीन आहेत. ही बघा, दिसली? ही एक, एक, ते अजून एक दिसलेली. हे बोंडू आहे, काटे आहे बघ. हे बघ. हे असे काजू भेटतात पतेराखाली. ही बघ, ही बघ, एक दिसली? ही बघ, ही बघ, एक आहे. हे घे, धरली ना, इथे भेटणार आहे बघ. ही बघ एक. हे बघ, हे असे भेटतात काजू.
ते काढ ना ते.
हो. तर अशी आम्ही ना लहान होतो ना, तेव्हा असे असे पत्र्याखाली पडलेले काजू जमा करून मुंबईला परत परत जायचे पैसे गाडीचे जमा करायचो, तिकटीचे. तर यंदा तो काम जॅम करतोय, धैर्य दी चॅम्प. आपण काठी थोडासा आता इसकूया, इकडे भेटणार आपल्याला. ही बघ, आली ना. हो. कुठे गेली? चला, आता भेटली. हा, ही बघ. दोन भेटले मला. नजर एकदम आपल्याला शार्प ठेवायला लागते आणि पतेराखाली लगेच निघून जाते ती. अशी नजर आपली पाहिजे असते, नजर आहे बघा. या लवकर या. तर माशी तो फणसाचं झाड दाखवलेला, आमचा कापा फणसाचं झाड हा इकडे आहे. आता आम्ही इकडे आलो आहेत. चॅम, दमलास? येस. तर इकडनं आपण आता दुसऱ्या काजीकडे. हा आमचा पायरीचा आंब्याचं झाड आहे, धरला आहे खालच्या साईडने, मस्त धरलेलं आहे हा झाड. आंबा, पायरीचा आंब्याचं झाड आहे. नवीन झाडाचा रोपमध्ये लागला आहे तो, एकुलता एक दिसलेला आहे हा बघा, मस्त. तर नवीन रोप आहे त्याचा का मिळाला चॅम्पला. तर चॅम्पला आणि अंकुला इथे एक दिसला या झाडाखाली, तो बघा. दाखव चॅम्प, इकडे आण.
हे बघ, इकडे बघ.
हे बघ, हे दोन हा वाला.
तर हे जे काजू जमा झाले आहेत ना, ह्यात चॅम, लीना, हे बघा, आणि अंकूची जास्त मेहनत आहे. मी तर आजच आलो आहे. मी तुम्हाला लास्टला किती काजू जमा झाले ते दाखवेन. तर मित्रांनो, हे बघा, एवढे काजू आता भेटले आपल्याला डोंगरामध्ये जाऊन. धमाल होतो, कारण की ऊन खूप आहे ना. चॅमने अजून किती जमा केले ते दाखवतोय. चॅम, दाखव चल.
सर्वजण, हे बघा, हे माझं फेवरेट काजू आहे.
ओके, तर अजून किती जमा केलं ते तुम्हाला मी दाखवतो. चॅमला, चॅम दाखव. तर हे सगळं चॅमची मेहनत आहे.
हे बघा.
बापरे, एवढे काजू जमा केले चॅम्पने. आता आपण उन्हात सुकत घालूया आणि संध्याकाळी नेऊन पक्याच्या दुकानावरती सोल्ड करूया. मग बघूया चॅमची मेहनत किती रंग लावलेली आहे. इकडे आज होम चालू आहे मंदिरामध्ये, त्याचा आवाज येतो आहे. तर लीना सुकत घालते आहे. हे आणले आज पण, हे पण सुकत घालून सगळे एकत्र नेऊया आपण. पण आलो आहोत नाक्यावरती, तर इतके काजू जमा आहेत धैर्याचे. हे बघा, हे आता आपण सोल्ड करणार आहोत.
पुरा भरला. दे ते उचल.
आपण ना जेवढे काजू जमा केलो आणि विकून टाकणार पैसे.
मग?
आणि आज बार्बिक्यू पण करणार आहे.
ओके.
आणि पेप्सी पण खाणार.
दे ते आईस्क्रीम दे.
धैर्याला द्या, धैर्याचे फर्स्ट इन्कम. दाखव, इकडे दाखव कॅमेऱ्यात वर.
वर दे.
तर चॅमने एवढे अर्न केलेले आहेत.
मी ना 850 रुपीज अर्न केलो. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि थांबा, या व्हिडिओ नंतर एक अजून एक हे बार्बिक्यूचा व्हिडिओ करणार.
Okay.
Then stay tuned. Bye.